नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळेजण? नवीन वर्षाच्या पहिल्यांदा तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. combine गट ब पूर्व परीक्षा जी आता 2 फेब्रुवारीला होणार आहे, त्यासाठी आता एक महिना आपल्या हातामध्ये आहे. मग आता ह्या एक महिन्यामध्ये मी प्रिपरेशन कसं करू शकतोय याबद्दलचा माझा हा व्हिडिओ. मित्रांनो, पहिल्यांदा तर मी तुम्हाला एकदम क्लिअर करतो की हा व्हिडिओ पुढल्या 30 दिवसांमध्ये तुम्ही कशी परीक्षा पास करा यासाठी नाही, तर तुम्ही पुढल्या 30 दिवसात काय काय केलं पाहिजे यासाठी आहे. बाकी इतर उद्दिष्टानं जर कोणी इथे आलेलं असेल तर राम राम इथूनच मी करतो. तुम्ही काय केलं पाहिजे पुढल्या 30 दिवसांमध्ये हे मला तुम्हाला सगळ्यांना या व्हिडिओमध्ये सांगायचं आहे. सर्वात पहिलं ते म्हणजे फोकस फक्त पूर्व म्हणजे पूर्वकडेच ठेवा. राज्यसेवेत काय झालं, माझे की मधनं मार्क कमी आले, हे झालं ते झालं, डिस्कशन्स बंद करा. बरेच लोक आहेत, सर 101 आहे, 105 आहे, 106 आहे, काय करू? Let it be. आता फोकस आपल्याला दिसतंय ना की कुठेतरी काहीतरी बॉर्डर आहे, मग आता फोकस combine पूर्व आहे का combine पूर्व. ज्या लोकांना वय वाढून मिळालेलं आहे आणि परत फॉर्म भरण्याचा चान्स मिळतोय अशांना तर गोल्डन चान्स आहे. म्हणजे कदाचित ही पूर्व परीक्षा तुमच्यासाठी होतीये असं समजा, देवानं तुम्हाला परत एकदा चान्स दिलेला आहे जगायचा आणि स्वतःला सिद्ध करायचा, तर ते सिद्ध करा तुम्ही. पूर्व परीक्षा पास झाल्याशिवाय तुम्ही पुढे जाऊ शकत नाहीये, हे नीट डोक्यात ठेवा. त्यामुळं आता माझा खेळ हा त्या पूर्व परीक्षेशीच निगडीत आहे हे डोक्यात ठेवा. बरेच जण असे आहेत की ज्यांनी एखादं वर्ष दिलेलं आहे, डेडिकेटेड अभ्यास करतात, ऍडच आलेली नाही, वर्षभर परीक्षेची वाट बघितली आपण. तर अशा लोकांनी डेडिकेटेडली आता prelims एक prelims तो गेम मी कसा काय करू शकतोय त्याकडे फोकस करणं जास्त गरजेचं आहे. What to do, as I always use to say, आपला पॅटर्नच वेगळा आहे आणि आपण आपल्या वेगळ्या पॅटर्नच वागलं पाहिजे. GS मध्ये पॉलिटी, जॉग्राफी, हिस्ट्री, माझा सब्जेक्ट इकॉनॉमिक्स, सायन्स आणि करंट या 6 गोष्टींकडे व्यवस्थित फोकस करा असं मी आता सजेस्ट करेन. ज्या गोष्टीला तुम्हाला डेली टाइम द्यायचा आहे ती गोष्ट म्हणजे बुद्धिमत्ता आणि अंकगणित. डेली टाइम द्या. मी तर सांगेन की तुमच्या रोजच्या टाइम टेबल मधला 1 तास हा त्यासाठी द्या. Practice makes man perfect. बरेच विद्यार्थी म्हणत असतात सर ह्याची ट्रिक आणि त्याची ट्रिक. माझ्या माहितीप्रमाणे तर म्हणजे प्रिलिम्सला तुम्हाला वेळ हातामध्ये खूप कमी मिळतो, त्यामुळे ती ट्रिक वापरून त्यातनं उत्तर काढणं लय अवघड होईल. बेटर थिंग is practice करा, तुम्हाला मार्क मिळतील. 60+ साठी ध्येय डोळ्याच्या समोर ठेवा असं मी म्हणेल. 100 म्हणजे 100च गाठायचे हा गेम नकोय. हो, मला 60 मिनिटात 100 प्रश्न सोडवायचेत, हा गेम आहे नो डाऊट, पण मला 100 बरोबर सोडवायचेत हा या घोळाकडे जाऊ नका. तुम्ही कट ऑफ नीट टॅली केले असतील तर 60+ is very good score. आता मॅथ्स आणि रिझनिंग हे जेव्हा तुम्ही PYQ बघाल ना तेव्हा तुम्हाला कळून जाईल की अरे हे आपल्या हातातला भाग आहे, ते डिसाईड करून घ्या. आणि मी तर म्हणतो की PYQ बघत असताना एक छोटीशी नोटबुक बनवा सगळ्यांनीच आजपासून. बघा आजही तुमच्या हातात 30 दिवस हे विसरू नका. रोज जरी 100 प्रश्न सोडवायला घ्याल तरी 3000 क्वेश्चन तुमच्या हाताखालनं जाणार आहेत. आणि 3000 क्वेश्चन मध्ये तुम्ही काय चुका करतात आणि काय बरोबर घेतात हे जर लक्षात ठेवलं आणि 1 फेब्रुवारीला वाचून घेतलं ना तरी तुम्हाला फायदा होणार आहे की मी काय चुकतोय किंवा माझं काय बरोबर येतंय. अल्टिमेटली हे 3000 प्रश्न तुम्हाला तेच सांगून जाणार आहेत. PYQ करत असताना तुम्हाला 100% कळणार आहे की हे मी सोडवायला पाहिजे आणि हे मी सोडायला पाहिजे, काय सोडवायचं आणि काय सोडायचं हे पण कळलं पाहिजे. तिथे तुम्ही जर अवघड प्रश्न सोडवला तर बाहेर येऊन तुम्हाला 1 तासानंतर कोणी काय म्हणू आपण त्याला ट्रॉफी बिफी नाही देणार आहे, हे घे बाळा तू अवघड प्रश्न सोडवला आणि ही ट्रॉफी तुला. नाही नाही, उलट तुम्हाला म्हणतील तू येडा एवढा कशाला वेळ वेळ घालवला, काय सोडवू आणि काय सोडवू नको हे तुम्हाला PYQ नीट सांगतील. त्यामुळं पुढली 30 दिवस गपचूप तुमच्या टाइम टेबल मधला 1 तास हा डेडिकेटेडली मॅथ आणि रिझनिंगसाठी द्या. चालू घडामोडी मला असं वाटतंय तुम्ही जानेवारी ते मी तर डिसेंबर खूप जास्त सांगतोय, म्हणजे डिसेंबरचा पण फर्स्टच वीक मी धरेन यासाठी. क्वेश्चन पेपर कदाचित सेट झालेले असतील, तर नसतील झालेले तर मग काय म्हणून मग मी डिसेंबर आपलं बाबा रे फर्स्ट वीक करून ठेवा असं म्हणेल. मी तर जानेवारी ते ऑक्टोबर सजेस्ट करेन. आता जे करंट अफेअर्स मधले जाणकार लोक आहेत ते म्हणतात नाही नाही डिसेंबर फर्स्ट वीक पण केला पाहिजे, जर क्वेश्चन पेपर ऑलरेडी सेट झालेला होता आणि परीक्षा पुढे ढकलली म्हणून चिंता म्हणून जर आयोगानं बदललेला असेल तर आपल्याकडे असावा. मी तर जानेवारी ते ऑक्टोबरच सांगेन. यासाठीची मासिक आणि प्रश्नपत्रिकांचा सराव आधी जर तुम्ही आपल्या PW वरती सुद्धा मासिकं येतात आहेत, प्रश्न येतात आहेत, त्यांचा सराव जरी उत्तम पद्धतीत करत असाल तरी तुम्हाला मार्क मिळू शकता आहेत. ठीक आहे, आता आयोगाचा अप्रोच बघता आयोग असं 2-2 वर्ष जुनं करंट अफेअर्स विचारत नाहीये. आणि जर ते विचारत जरी असलं तरी ते तुम्हाला लक्षात राहील का, हा मेजर प्रश्न आहे. 2023 जानेवारीचा काहीतरी करंट अफेअर्सचा क्वेश्चन विचारला, आता तो काहीतरी एकदम खूप महत्वाचा इव्हेंट असेल तर ऑफकोर्स तो लक्षात राहणार आहे, पण मग असंच काहीतरी असेल तर ते नाही लक्षात राहणार आहे. सो मग आता त्यासाठी जानेवारी ते ऑक्टोबर 24 पर्यंतचे करंट अफेअर्सला धनाधन रिव्हिजन दिलं तर हे सर्वोत्तम ठरेल असं मला वाटतंय.
पॉलिटी 10 ते 12 प्रश्न आपण बघतोय साधारण. प्रिअम्बलवरचे क्वेश्चन, फंडामेंटल राईट्स एस्पेशली 1 ते 50 पर्यंतचे क्वेश्चन तुम्हाला दिसतील. अमेंडमेंट्सवरचे क्वेश्चन्स आहेत. करंट अफेअर्स, CAA, NRC आपल्याला क्वेश्चन्स दिसलेले होते याच्यावरती. या व्यतिरिक्त जर आपण जायचं ठरलं, म्हणजे हे करंट अफेअर्सला मी तुम्हाला सांगतो की CAA, NRC आपल्याला आधीच्या ह्याच्यात क्वेश्चन्स दिसलेले आहेत. या व्यतिरिक्त जर आपल्याला जायचं ठरलं तर आपण बघितलेलं आहे की विचारले गेलेले जे क्वेश्चन्स आहेत ते फॅक्ट्स ओरिएंटेड आहे, तर ती फॅक्ट्स व्यवस्थित करणं हे तुमच्या हातात आहे. नेक्स्ट जॉग्राफी, साधारण 14 ते 15 प्रश्न आहेत, ज्याच्यामध्ये महाराष्ट्र हा फोकस होतोय, भारत हा फोकस होतोय. मग नद्यांवरचे क्वेश्चन्स आहेत, डॅमवरचे क्वेश्चन्स आहेत, स्टॅटिक क्वेश्चन्स आहेत जे परत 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 रिपीट होतात. खास करून मी मुद्दाम इथे ग्रीड काढले आणि त्याच्यामध्ये मला तुम्हाला सांगायचं की अगदी लॅटिट्यूड लॉन्जिट्यूड्सवरचे क्वेश्चन्स आहेत, ते व्यवस्थित करा, तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतोय. याकरता PYQ वरती भर द्या. इतिहास, आधुनिक भारताचा इतिहास आपल्याला करायचा आहे. गव्हर्नर, व्हॉइसराय यांच्यावरचे क्वेश्चन्स रिपीट दिसतात आहेत. समाज सुधारक, सर्व महत्वाचे कायदे, काँग्रेस त्याची अधिवेशनं, चळवळी यांच्यावरती क्वेश्चन्स आहेत. मग जे क्वेश्चन्स दिसतात आहेत त्यांना पटापटा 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 तो एरिया बघणं आपल्याला गरजेचं आहे. आता जर मी इकॉनॉमिक्सकडे आलो, जो की माझा सब्जेक्ट आहे, ज्याच्यात मला दिसतं की 12 ते 15 मार्क आता तुम्हाला क्वेश्चन्स याच्यामध्ये विचारले जातात, तर मी याच्यात तुम्हाला सजेस्ट करेन की पोरांनो, 5 इयर प्लान्स व्यवस्थित करा. ज्यांनी माझ्या बॅचेस केलेल्या आहेत त्यांनी तर म्हणजे निर्धास्त व्हा. बॅचेसमध्ये केलेल्या गोष्टी रिव्हिजन, तुमच्या नोट्स, that set, संपलं. बाकी वेगळं काही करू नका. प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आपण ऑलरेडी आपल्या बॅचेसमध्ये कंप्लीट केलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांची इकॉनॉमिक्समध्ये करण्याची गरज पडणार नाही तुम्हाला. 5 इयर प्लान्स व्यवस्थित करायचे, गरिबी बेरोजगारी व्यवस्थित करायचं आहे, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आणि मॉनिटरी पॉलिसी आपल्याला व्यवस्थित बघायची. आयोगाचा जो सगळ्यात की एरिया तो म्हणजे पब्लिक फायनान्स. याचे आपले झालेले 4 ते 5 सेशन्स मोर दॅन सफिशियंट आहेत. तेवढे व्यवस्थित जर तुम्ही केलेले असतील, क्वेश्चन्स व्यवस्थित सोडवलेले असतील, that's it. GATT WTO परत एकदा महत्वाचा पार्ट आहे, तो नीट करा, तो तुमच्या सोबत असला पाहिजे. या व्यतिरिक्त जर मला काही सांगायचंच ठरलं तर मी म्हणेन की आता PW वरती येत्या काही दिवसांमध्ये मी फ्री क्लासेस घेतोय, त्यात जे मॅरेथॉन सिरीजमध्ये होणारे सेशन्स आहेत तेवढे करून घ्या, तुम्हाला उपयोगी पडतील ते. बाकी जे आपण केलं ते मोर दॅन सफिशियंट आहे. मित्रांनो, आता ह्यात बऱ्याच लोकांचा क्वेश्चन असणार आहे, सर तुम्ही सायन्स विषयी काहीतरी बोला. हा पॉईंटच असा आहे की ह्याच्याविषयी काय काय विचारलं जातं, आयोग आपल्याला त्याच्यात नेहमी गफलत करून ठेवतोय. मागच्याच्या मागच्या combine ला तर सायन्स पोरं प्रश्न सोडवल्यानंतर आम्ही तिथे विद्यार्थ्यांना प्रश्न पत्रिका कशी होती विचारायला गेल्यानंतर सर काय आलेलं होतं, सायन्स काहीच कळत नव्हतं. तर ह्याच्यातला मेजर पॉईंट तोच आहे की सायन्समध्ये काय गेस करावं.
खास करून जर तुम्ही टेक्स्टबुक व्यवस्थित केलेले असतील, PYQ व्यवस्थित केलेले असतील, तर आत्ता तरी त्याच्यावरतीच रिलाय करा आणि रिव्हिजन द्या. बाकी वेगळं कशाच्या नादाला लागू नका असं मी तुम्हाला नक्कीच सजेस्ट करेल. मॉक टेस्ट रोज द्या मित्रांनो, डेली द्या. आधी तर आयोगाचे सर्वच्या सर्व प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स बघून घ्या. मी तर सजेस्ट करेन की अगदी 2011 पासून सुरुवात करा आणि आतापर्यंतचे सगळेच्या सगळे PYQ बघून घ्या. त्याच्यात मी तुम्हाला मेन्स आणि प्रिलिम्स दोन्ही सजेस्ट करेन, बघून टाका. खास करून आत्ता झालेली rajyaseva, आधीची rajyaseva मुख्य, याचे पण प्रश्न नक्की बघा, इम्पॅक्ट असतो. मी तुम्हाला दीपा नायर, दीपक नायर, ब्रांको मिलेनोविक यांच्या व्याख्या ज्या आलेल्या होत्या त्याच्यावरचे जे क्वेश्चन्स आहेत ते दाखवलेले आहेत, डायरेक्ट रिपीटेड आहेत. MRTP वरचा क्वेश्चन डायरेक्ट रिपीटेड आहे, नाबार्डवरचा क्वेश्चन डायरेक्ट रिपीट, IRDP वरचा क्वेश्चन आणि WTO गॅटवरचा क्वेश्चन, तो बहुपक्षीय शब्द डायरेक्ट रिपीटेड आहे. त्यामुळं मग मेन्स जी आधी झालेली आहे मागच्या वर्षीचे, त्याच्यातले क्वेश्चन एकदा नक्की बघून घ्या. मी सजेस्ट करेन की टेस्ट सिरीज नक्की सोडवा. त्याचा स्कोअर काढण्याच्या नादाला आत्ता लागू नका की माझा एवढाच स्कोअर येतोय आणि तेवढाच येतोय, नका लागू त्याच्या नादाला. तर नाही आपल्याला काय करायचं आहे ते टेस्ट सिरीजच्या स्कोर्सच्या नादाला लागू नका, प्रश्न सोडवायच्या नादाला लागा. एक तासात माझे 100 प्रश्न सोडवून झाले पाहिजे, या गोष्टीकडे फोकस तुमचा 100% असलाच पाहिजे. ॲज I told you, एक तास 100 प्रश्न माझे होतातच, याकडे मी लक्ष देईल. आणि जसं की मी तुम्हाला म्हटलो की बाबा रे 11 ते 12 माझा पेपर सोडवून झाला, पेपर सोडवून झाला की मी अनालिसिस करायला बसेल की माझं कुठं चुकलं. मार्क काढू नका कोणीच, तो तुमचा कॉन्फिडन्स जाईल. बेटर त्यापेक्षा चांगलं की माझं काय चुकलेलं हे लिहून ठेवा आणि त्या सगळ्या चुका 1 फेब्रुवारीला वाचून जा की हे माझं चुकलेलं आहे, ह्या चुका मला परत नाही करायच्या म्हणून. पुढचा अटेम्प्ट देऊ का? तर हे बघा, हे आता तुमचे माइंड तुम्हाला या अशा गोष्टी द्यायला सुरुवात करेल, यांच्या नादाला लागू नका, शांततेत माझा हा अटेम्प्ट मला फोकस करायचा आणि मी ही परीक्षा पास होणार आहे. शेवटचे 30 दिवस माझ्या हातात आहे आणि मला लढायचंय. कदाचित ही परीक्षा पुढे माझ्यासाठीच गेलेली आहे असं समजून घ्या. Next, as I told you, panic mode off करा तुमचा, सर्व गोष्टींमधनं बाहेर पडा. नवीन वर्ष सुरू झालेलं, मला काहीतरी अचीव करायचं आहे. डेडिकेटेडली 30 दिवस आहेत ना तुमच्याकडे, 8, 10, 12 तास अभ्यास करा, दणकावून लावून द्या स्वतःला, झोकून टाका, बघा रिझल्ट येईल. तुम्ही मेहनतच इतकी करा की परमेश्वराला तुम्हाला फळ द्यावंच लागेल. नेक्स्ट, नवीन काही वाचू नका, सोडून द्या. हा ते पुस्तक घेऊन आला, तो ते पुस्तक सोडून द्या, नका नादाला लागू. रिव्हिजनकडे लक्ष द्या. जे आधी वाचून झाले गपचूप ते दनादन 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 बघायला सुरुवात करा. एक रिव्हिजन कशी करू त्याचा व्हिडिओ मी लवकरात लवकर आणण्याचा प्रयत्न करेनच.
नेक्स्ट, हे थ्री इडियट्स मधले येडे असतात बघा, परीक्षेच्या असे काही दिवस बाकी असले की ते तुम्हाला दरवाजाच्या खालनं नवीन नवीन गोष्टी टाकतात की अरे तुझं हे झालं का वाचून, ते झालं का वाचून, तुम्हाला डिस्ट्रक्ट, तुम्ही इकडे तिकडे कसे झाले याच्या नादाला ते लागत असतात. त्यामुळे त्यांच्या नादाला लागू नका, शांत राहा तुम्ही आणि तुमचा अभ्यास, तुमचा टाइम टेबल फॉलो करा. That's it. वेगळं काही एक करू नका. I told you, शांत राहा. जितके शांत राहाल तितके तुम्ही पॉझिटिव्ह पण राहाल. मला माहिती राहील की आपण काय करतोय काय नाही करत आहे. तुम्ही म्हणाल तुम्हाला की पॉझिटिव्ह लोकांच्या संपर्कात राहा. PW वरती आता फ्री लेक्चरची सिरीज सुरू होतीये, जोडले जा. हे बघा, तुमचं जे ध्येय आहे त्या ध्येयाला तुम्हाला प्रेरित करणारे काही लोक आहेत, त्यांच्या सानिध्यात राहा. स्वतःवरती विश्वास ठेवा, गोष्टी होतात, घडतात. जे झालेलं आहे चुकीचं ते सोडून द्या. नवीन वर्ष आहे ना, स्वतःला पॉझिटिव्ह. हे बघा, जे घडलंय त्याच्यावरती विचार करण्यात काही पॉईंटच नाही. जे झालंय ते झालंय, सोडून द्या त्याला. आता नवीन गोष्टींकडे फोकस करा की मला हे व्यवस्थित करायचंय, that's it. आता माझा हेच ध्येय आहे. स्वतःला वेळ द्या. रोज सकाळी एक तासभर चाला, योगा करा. हे मी नेहमी रिकमेंड करत असतो, मी स्वतः पण ते करतो. याचा फायदा तुम्हाला हा आहे की दिवसभरात तुम्हाला काय करायचं आहे ना, हे तुम्हाला त्या तुमच्या एका वॉकमध्ये कळत की मला हे करायचं, हे करायचंय, काल इथे चुकलं, इथे गडबड झाली, अरे हा प्रश्न मी सोडवताना काल इथे गडबड केली, आज नाही करायची बरं का तसा प्रश्न आला तर. हे तुम्हाला जेव्हा तुम्ही शांत असाल आणि स्वतःशी बोलाल ना तेव्हा कळेल. त्याच्यामुळे मी तुम्हाला इथे म्हटलंच आहे की जगातल्या सर्वात महत्वाच्या व्यक्तीला वेळ द्या आणि तो जगातला सर्वात महत्वाचा व्यक्ती तुम्ही आहात, त्याला वेळ द्या. तुम्ही बघा, तुमचीच उत्तरं तुम्हाला मिळतील की तुम्ही कुठे चुकतात. At the end of the day हा खेळ तुमचा स्वतःशी आहे. म्हणजे 2-3 लाख पोरांनी फॉर्म भरला, त्यांच्याशी बरोबर तुमचा खेळच नाही, तुमचा स्वतः बरोबरचा खेळ आहे. बाहेरचे इंजेक्शन घेणं बंद करा, स्वतःतली ऊर्जा जागी करा. मला पेटायचंय, हे ड्रीम माझं आहे, हे मला पूर्ण करायचंय. जेव्हा गुलाल उधळला जाईल त्यावेळेला माझे आई वडील जेवढे हॅपी असतील तो क्षण बघण्यासाठी मला आत्ता मेहनत करायची आणि जीव लावून मेहनत करा. बघा, मी तुम्हाला सांगतोय 100% रिझल्ट येईल. मला माझ्या 14 वर्षाचा अनुभव सांगतो की जो मेहनत जर केलेली असेल ना बॉस, मिळताय 100% भेटेल. आणि तुमच्यावरती पण सगळ्यांवरती मला विश्वास आहे, हे भेटेल तुम्हाला. सगळ्यांनी मन लावून मेहनत करा. तुम्हाला सगळ्यांना परीक्षेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आपण PW वरती जी सिरीज आहे ती कंटिन्यू करतोय. Success mantra, I must begin revision, I must begin revision, I must begin revision. त्यातच सगळं काही आहे, बाकी काही होणार नाही आहे. माझ्या फ्री क्लासेसचे जर नोटिफिकेशन्स हवे असतील तर हा माझा मोबाईल नंबर आहे 8149610280. करण्याचं काम आहे, एक स्क्रीनशॉट घ्या. लेक्चर झालं की मला तुमचं नाव, आणि तुमचा जिल्हा, डिस्ट्रिक्ट, या दोन गोष्टी मला पाठवा. मी तुम्हाला माझ्या व्हॉट्सअप ब्रॉडकास्टला ॲड करेन, जेणेकरून तुम्हाला माझे जे सेशन्स आहेत त्याचे नोटिफिकेशन्स भेटत जातील. आत्तापुरतं इथे थांबतोय. तुम्हा सर्वांना पुनश्च एकदा खूप साऱ्या शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.